आज इथे मी नाश्त्यासाठी एक आगळा वेगळा पदार्थ करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आज मी इथे केलेले आहेत रव्याचे ऑमलेट, ज्याच्यामध्ये अंड नाही आहे आणि काहीच नाही, अगदी घरातल्या साहित्यांमध्ये हे बनवून तयार होतात. लहान मुलांना डब्यास डब्यात देण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर ऑप्शन आहे. तर हे रव्याचे ऑमलेट अतिशय सुंदर होतात चवीला आणि मस्त होतात. दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. तर हे रव्याचे ऑमलेट कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आगळा वेगळा एक मस्त नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. अतिशय रुचकर लागतो खाण्यासाठी, अतिशय सुंदर होतो आणि झटपट होतो, अतिशय म्हणजे कोणताही तामझाम नाही आणि काहीच नाहीये. तर आज आपण करणार आहोत रव्याचे ऑमलेट. तर रव्याचे ऑमलेट अतिशय झटपट होतात आणि जे आतापर्यंत मी जे व्हिडिओ पोस्ट करते ते जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला किंवा Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला रव्याचे ऑमलेट तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर रव्याचे ऑमलेट तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यानंतर किंवा चिरोटी रवा ज्याला आपण म्हणतो ना तो अर्धी वाटी आहे. त्याच्यानंतर पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्याच्यानंतर लागणारे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आपल्याला गरजेनुसार पाणी लागणार आहे. आता इथे एक खलबत्ता घेतलेला आहे मी, त्यामध्ये ह्या तीन मिरच्या, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालतीये आणि हे खलबत्त्यात छानपैकी ठेचून घेऊयात आपण, म्हणजे ह्याची पूड तयार करून घेऊयात. तर हे बघा, ही छानपैकी पेस्ट तयार करून घेतली आहे मी. जाडीभरडीच ठेवलेली आहे, खूप फाईनही पेस्ट तयार केलेली नाहीये. हे बघा, तर हे करून झालं की आता पुढची प्रोसेस करूयात आपण. इथे एक मी भांडं घेतलंय, यामध्ये अर्धी वाटी रवा, पाव वाटी बेसनाचं पीठ, दोन चमचे तांदूळाचं पीठ. बेसनाच्या पिठामुळे खुसखुशीत होतात आणि तांदळाच्या पिठामुळे थोडा ह्याला कुरकुरीतपणा देखील येतो. आता सुरुवातीला हे पीठ मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये जो आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा.
मला कितपत तिखट आवडतं त्यानुसार मिरची घालून घ्यायची आहे. हे घालून झालं की यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मिक्स करून घेऊयात छान आपण. आणि आता ह्या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक सरसरीत बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, <clears throat> ह्याचं एक सरसरीत बॅटर इथे तयार करून घेतलंय मी. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकाल, रनी कन्सिस्टन्सी आहे पण दाटसर आहे थोडंसं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटं हे बॅटर आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर हे मिश्रण साधारण पंधरा ते वीस मिनिटं मी छान मुरण्यासाठी ठेवलं होतं. बघू शकाल इथे तुम्ही, रवा पण आता छान फुललेला आहे, आपला दाट झालेला आहे हे बॅटर खूप. आता थोडंसं यामध्ये मला पाणी लागेल तर थोडंसं पाणी घालते, साधारण एक ते दोन चमचा, जास्ती नाही. खूपही पातळ आपल्याला करायचं नाही आहे कारण आपल्याला धिरडी नाही करायची आहे, ऑमलेट करायचं आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं जाडसरच पीठ ठेवायचं. हे बघा अशा कन्सिस्टन्सीचं. तर आता आता ऑमलेट तयार करण्यासाठी गॅसवरती मी त-, तवा किंवा नॉनस्टिक पॅन इथे गरम व्हायला ठेवला आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे, छान तेल ब्रश करून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम होऊन दे होऊन देऊयात आपण आणि त्याच्यानंतर मग आता आपण ऑमलेट सोडून घेऊयात. तर आता तेल छान गरम झाले, आता यामध्ये आपण ऑमलेट सोडून घेऊयात. साईडनी सोडायचं आधी, कडेने सोडायचं, नंतर मध्यभागी. हा हा क्या बात है, हे बघा, कारण मध्यभागी तव्याची किंवा पॅनची हीट जास्ती असते, त्याच्यामुळे मध्ये सगळ्यात शेवटी सोडायचं. अशा पद्धतीनेच असे छोटू छोटू ऑमलेट मी तयार करून घेतेय. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊयात आणि छानपैकी एक साईड शेकून घेऊयात आणि एक साईड शेकून झाली की मग ती पलटी करून दुसरी साईड शेकून घेऊयात. तर आता साधारण तीस ते चाळीस सेकंद एक साईड शेकून घेतली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, छान साईड देखील या ऑमलेटने सोडलेले आहेत. आता हे फ्लिप करून घेऊयात आपण. आहा, जबरदस्त, काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर सुगंध देखील येतोय. आता अशाच पद्धतीने दुसरी साईड सुद्धा आपण छान खरपूस होईपर्यंत शेकून घेऊयात. आता दुसरी साईड सुद्धा छानपैकी शेकून झाली आहे, पलटी करून घेऊयात. आहा, जबरदस्त, काय सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही.
आता हे ऑमलेट आपलं बनवून तयार आहे. आता हे एका जाळीवरती काढून घेऊयात. अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं, म्हणजे ते सॉगी होत नाही, सगळीकडून हवा लागते, त्याला घाम सुटत नाही, म्हणून अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचं. आता अशाच पद्धतीने सर्व ऑमलेट मी इथे तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे छानपैकी रव्याचे ऑमलेट मी तयार करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, अतिशय सुंदर लागतात चवीला. इवन तुम्ही लहान मुलांना सुद्धा हे डब्यात देऊ शकता, कारण ह्याचे छोटे छोटे पॅनकेक्स किंवा छोटे छोटे धिरडी टाईप जरी तुम्ही केलेत ना तरी सुद्धा चालू शकतं. तर इथे अतिशय सुंदर झालेले आहेत आणि हे बघा मागून अतिशय छान कलर आलेला आहे, वरतून देखील छान कलर कलर आलेला आहे. आणि हे ऑमलेट दह्यासोबत, सॉससोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. दह्यासोबत हे ऑमलेट भन्नाट लागतात, तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. हा एकदम आगळा वेगळा मस्त पदार्थ आहे जो की झटपट होतो. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही मुलांना हे डब्यात सुद्धा दिलं तरी सुद्धा चालू शकतं. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.